स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं यूट्यूब चॅनल D_son Knowledge City मध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की फॉर्म भरताना तुम्हाला काही एरर आता येत असेल किंवा तुमचा फॉर्म सबमिट होत नसेल तर तुम्ही ती एरर कोणत्या पद्धतीने म्हणजे तुम्ही सबमिट करसाल किंवा ती एरर कशी दूर करसाल. तर मित्रांनो, एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर तुम्ही जाऊन ती एरर तुम्ही क्लिअर लिहू शकता. तुम्ही बघू शकता वेबसाईट आपल्या स्क्रीनवर. त्या वेबसाईट गेल्यावर असे तुम्हाला तुमच्या स्क्रीन ओपन होईल, जे ज्यामध्ये टोल फ्री क्रमांक एकशे एक्क्याऐंशी आणि तुमच्या उजव्या साईडला त्रुटी नोंदवा असं येईल. त्यानंतर मित्रांनो तुमचं त्रू त्याच्यावर तुम्ही त्रुटी नोंदवावर क्लिक केल्यानंतर एरर रिपोर्टिंगमध्ये येईल आणि त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ओपन झाल्यानंतर तुम्हाला तिथं डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा विचारतील, तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्या जिल्हा तुम्हाला ते सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर तुमचं एरर काय आहे तुम्हाला ती एररबद्दल माहिती द्यावं लागेल, जे तुमचं your answer त्या ठिकाणी. त्यानंतर जी एरर आहे तुम्हाला ते स्क्रीनशॉट काढावं लागेल की एरर अपलोड करा काय एरर आहे ते स्क्रीनशॉट तुम्हाला तिथं ॲड फाईलवर क्लिक करून ते स्क्रीनशॉट तुम्हाला टाकावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला कडकडची विनंती, जर तुम्ही आपलं चॅनल D_son Knowledge City अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुम्हाला आणखी जास्त अशा प्रकारची माहिती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, त्यानंतर तुमचं जे ते ॲप्लिके एरर स्क्रीनशॉटनंतर तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर जो तुमचा तो ॲप्लिकेशन नंबर टाकावा लागेल, रिपोर्टिंग पर्सन नेम म्हणजे तुमचं नाव टाकावं लागेल, लगेच तुमचा जो कॉन्टॅक्ट नंबर तो देखील तुम्हाला टाकावा लागेल मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्हाला तिथं सबमिट करून ती सबमिट झाल्यानंतर तुम्ही ते करू शकता, म्हणजे तुमचं सबमिट होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो आपण आणखी माहिती बघणार आहोत या योजनेबद्दल, काही महत्त्वाच्या माहिती देखील आपण या आता या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. जसं की आता ही जी योजना मित्रांनो, तर ह्या योजनेमध्ये पात्रता, अपात्रता, अर्ज प्रक्रिया या सर्व गोष्टी आपण आता देखील या व्हिडिओतसुद्धा आपण बघणार आहोत, जे की आपण मागच्या व्हिडिओतसुद्धा बघितलं आहे. तर मित्रांनो पात्रता काय आहे, तर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तुमचं राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला, तसेच कुटुंबातील एक अविवाहित महिला. किमान वयाची अट किती, ते एकवीस वर्ष, ते जास्तीत जास्त किती मित्रांनो, पासष्ट वर्ष. लाभार्थ्याचं स्वतःचं आधार लिंक असलेलं बँक खातं असणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो तुम्हाला सांगितलं जे तुमचं डोमेसाईल महाराष्ट्राचं असायला पाहिजे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. एकवीस ते पासष्ट वर्ष वय तुमचं, म्हणजे तुम्हाला त्या अगोदर मागच्या व्हिडिओत देखील आपण ते टाकलेले मित्रांनो. पुढं तुमचं जे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखाच्या आतच पाहिजे. त्यानंतर तुमचं जे खातं क्रमांक, लाभार्थ्याचं खातं आधार लिंक असलेलं बँक खाते असावं, म्हणजे तुमचं बँकला आधार लिंक झाले असावे. नंतर तुमचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. मग मित्रांनो हे आपण पात्र बघितली. मग आता अपात्रता काय, तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयेपेक्षा अधिक आहे ते अपात्र आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत, नंतर निवृत्तीवेतन घेत आहेत किंवा अडीच लाखपर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्रणावर कार्य असलेले कर्मचारी, स्वयंसेवक कामगार किंवा कंत्राटी कर्मचारी पात्र ठर म्हणजे हे पात्र ठरतील, बाकी अपात्र ठरतील.
मग सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणारा आर्थिक योजना जी ती पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर ती सुद्धा अपात्र ठरेल, बरोबर. म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता की या ठिकाणी असं वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला दिले की आपण आपल्या मागच्या व्हिडिओ बघितलं आहे. तसंच जी चारचाकी त्यामध्ये ट्रॅक्टर वगैरे आले, म्हणजे तुमच्याकडे जर चारचाकी वाहन असेल तेव्हासुद्धा तुम्ही अपात्र ठरणार आहे, बरोबर. मित्रांनो तुम्हाला काय अडचण येत असेल तर आपला तुम्ही डिस्क्रिप्शन मागचा व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये मी पूर्ण क्लिअर सांगितलं आहे पात्रता अपात्रता काय आहे ते. मग मित्रांनो आता हे झालं, मग पुढं काय की तुम्ही जेव्हा पात्रता अपात्रता भरले मग तुमची अर्ज प्रक्रिया कशी आहे, तर मग अर्ज प्रक्रिया क्लिक करून तुम्ही बघू शकता की ज्या महिलेचा ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांना अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, समूह संस्थान व्यक्ती, आशा सेविका, वार्ड अधिकारी, सिटी मिशन मॅनेजर, मनपा बालवाडी सेविका, मदत कक्ष प्रमुख, आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडे ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध असेल. या अर्जासाठी कोणत्याही प्रकारचं तुम्हाला शुल्क लागणार नाही आहे मित्रांनो. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला फ्रीमध्ये अर्ज भरायचा. तसंच अर्जाचं नाव, जन्मदिनांक, पत्ता याबाबतची माहिती आधार कार्डप्रमाणे अचूक भरण्यात यावी. बँकेचा तपशील, मोबाईल नंबर अचूक भरावा. म्हणजे मित्रांनो तुमचं जे आधार लिंक आहे, आधार कार्ड आहे, त्याप्रमाणे तुम्हाला सर्व माहिती भरावं लागेल आणि सर्व अचूक भरण्याचा तुम्हाला प्रयत्न करा मित्रांनो, तुम्हाला ते स्कीमचा लाभ मिळेल. पुढं काय मग मित्रांनो आता आपण बघू शकतो की कागदपत्रे काय लागेल. तर मग तुमचं आधार कार्ड, अर्जामध्ये आधार कार्ड प्रमाणे नाव नमूद पाहिजे, अधिवास प्रमाणपत्र जसं की तुम्हाला पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, व मतदान ओळखपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडला दाखला यापैकी एक वस्तू लागेल. महिलेचा जन्म परराज्यात असल्यास पतीचं मग तुम्हाला लागेल पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडला दाखला किंवा आदेश प्रमाण अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल यापैकी एक तुम्हाला लागेल. म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो पंधरा वर्षापूर्वी तुम्हाला लागेल या ठिकाणी. हे सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर तुमचं जे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. तर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी शिधापत्र की तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही, पण जर तुमच्याकडे पांढरं रेशन कार्ड असेल तर किंवा तुमच्या रेशन कार्डच नसेल तर तुम्हाला अडीच लाखापर्यंत तुमचं वार्षिक उत उत्पन्न असलं तुम्हाला प्रमाणपत्र आवश्यक आहे मित्रांनो. मग नवविवाहितेच्या बाबतीत काय, तर रेशन कार्डवर तिच्या नावाची नोंद नाही तर तुमचं विवाह प्रमाणपत्र आहे ते देखील अशा नवविवाहित पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्न दाखला म्हणून ग्राह्य धरला जाईल. हे समजलं मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला बँक खाता तपशील लागेल, ज्या खात्याला तुमचा आधार लिंक आहे. नंतर लाभार्थी महिलेचा हमीपत्र व फोटो लागेल. हे सर्व गोष्टी तुम्हाला मित्रांनो लक्षात ठेवायची या ठिकाणी. मग आपण पात्रता अपात्रता या सर्व गोष्टी बघितल्या मित्रांनो, अर्ज बघितलं. मग आता आपलं महत्त्वाचं काय क्रिएट करावं.
अकाउंट कसं
मग तुम्ही अकाउंट क्रिएटवर क्रिएट अकाउंटवर तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुमच्यावर अशी एक स्क्रीनवर बघू शकता तुम्ही की तुमचं नाव टाकायला तुम्हाला आधार कार्डप्रमाणे इंग्लिशमध्ये, तुमचा मोबाईल नंबर टाकावा लागेल, तुमचा पासवर्ड जो तुम्ही पासवर्ड टाकाल तोच कन्फर्म पासवर्ड खाली टाकावा लागेल, तुमचा जिल्हा टाकावा लागेल, तुमचा तालुका टाकावा लागेल, तुमचं विलेज टाकावं लागेल, त्यानंतर तुमचं जे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ते टाकावं लागेल आणि तुमचं ते एक्सेप्ट टर्म अँड कंडिशन मित्रांनो तुम्हाला टाकावं लागेल. त्यानंतर तुम्ही खाली बघता तुम्हाला कॅप्चा टाकावा लागेल आणि कॅप्चा टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला साइन अप करावं लागेल. या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमचा फॉर्म तुमचा भरल्यानंतर पुढे आणखी प्रोसेस आहे मित्रांनो.
जेव्हा तुम्ही होम पेजवर.
असाल तेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज असा दिसेल, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर तिथं विचारतील. तुम्ही आधार कार्ड नंबर जेव्हा टाकसाल, जे तुमचा मोबाईल नंबरला लिंक आहे मित्रांनो, तेव्हा तुम्हाला मेसेज येईल तो मॅसेज तुम्हाला ओ टी पी म्हणून येईल, तो ओ टी पी तुम्हाला तिथे टाकावा लागेल आणि तुम्हाला तो ओ टी पी व्हेरीफाय करावा लागेल. मग मित्रांनो तुमची प्रोफाईल ओपन होईल, त्या प्रोफाईलमध्ये तुमचं आधार कार्डवर जे नाव आहे ते दिसेल आणि तुम्हाला जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं की त्या पद्धतीने तुम्हाला मित्रांनो तुमचा अर्ज भरावा लागेल. तसंच तुम्हाला अर्ज भरावा लागेल, तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं नाव तुम्हाला तसे डॉक्युमेंट्स अपलोड करावं लागेल मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्हाला वाटत असेल तर तो मागचा व्हिडिओ देखील मी आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये टाकलेला, तो तुम्ही देखील बघू शकता. आणि मित्रांनो आशा आहे की तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला, तुम्हाला आपल्या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. मित्रांनो मला असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती की तुम्ही आपला व्हिडिओ बघा, जितका जितका जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनल डिसन नॉलेज सिटीला कृपया करून मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करा. मित्रांनो तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे मी तुमचं मनस्वी आभार मानतो. तुमचं खूप खूप धन्यवाद मित्रांनो.